ओम शांती. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या मुरलीचं नाव आहे संकल्पांना सफल बनवण्याचे सहज साधन. आज विश्वरचता विश्व कल्याणकारी बाप विश्वाची परिक्रमा करण्यासाठी विशेष सर्व मुलांची देखरेख करण्यासाठी गेले. ज्ञानी तू आत्मा मुलांना पण पाहिले, स्नेही सहयोगी मुलांनाही पाहिले, भक्त मुलांना पाहिले, अज्ञानी मुलांना पाहिले. वेगवेगळ्या आत्मा आपल्या आपल्या लगनमध्ये मगन पाहिल्या. कोणी कोणते कार्य करण्याच्या लगनमध्ये आणि कोणी तोडण्याच्या कार्यामध्ये मगन, कोणी जोडण्याच्या कार्यात मगन. सगळ्यांच्या मनामध्ये हाच संकल्प आहे की काही मिळालं पाहिजे, काही घ्यावं, काही प्राप्त करावं, हेच लक्ष ठेवून प्रत्येकजण आपल्या आपल्या कार्यात लागलेला आहे. हदची प्राप्ती आहे तरी पण काही मिळालं पाहिजे, काही बनून गेलं पाहिजे, हीच धून सगळीकडे आहे. आणि ब्राह्मण मुलांना विशेष पाहिलं, देशात आणि विदेशात सगळ्या मुलांमध्ये हाच एक संकल्प पाहिला की आता काही करून घ्यावे, बेहदच्या कार्यात काही विशेषता करून दाखवावे, आपल्यामध्ये एखादी विशेषता धारण करून विशेष आत्मा बनून जावे, असा उमंग जास्त मुलांमध्ये पाहिला. उमंग उत्साहाचे बीज स्वतःच्या पुरुषार्थाने आणि वेळ वातावरण पाहून सगळ्यांमध्ये प्रत्यक्ष रूपात पाहिला. उमंग उत्साहाचे बी पेरणे सगळ्यांनाच येते, पण त्याची पालना करून फळस्वरूप बनवणे यात फरक पडतो.
बापदादा अमृतवेलेपासूनच पूर्ण दिवस मुलांचा हा खेळ, खेळ म्हणा वा लगनचा पुरुषार्थ म्हणा, रोज पाहतात. प्रत्येकजण स्वतःसाठी वा सेवेसाठी खूप छान छान उत्साहाचे संकल्प करतात. आता हे करू, असं करू, अवश्य करू, करूनच दाखवू, असे श्रेष्ठ संकल्पांचे बीज पेरत राहतात. बापदादांशी रुहरुहांमध्येही खूप छान छान गोष्टी सांगतात. पण संकल्पांची पालना करताना एखाद्या गोष्टीत वृद्धीच्या विधीमध्ये वा फळस्वरूप बनवण्याच्या विशेषतेमध्ये नंबरवार यथाशक्ती बनून जातात. कोणत्याही संकल्परूपी बीजला फलीभूत बनवण्याचे सहज साधन एकच आहे आणि ते म्हणजे नेहमी बीजरूप बापाकडून प्रत्येक वेळी सर्व शक्तींचे बळ त्या बीजमध्ये भरत राहणे. मेहनत केल्यावर, वेळ दिल्यावर जेव्हा प्रत्यक्ष फळाची प्राप्ती होत नाही तेव्हा चालता चालता उत्साह कमी होतो आणि स्वतःशी वा सोबत्यांशी वा सेवेशी निराश होऊन जातात. कधी खुशी कधी उदासी ह्या दोन्ही लाटा ब्राह्मण जीवनाच्या नावेला कधी हलवतात तर कधी चालवतात. चालत आहेत पण तीव्र गतीची चाल नाही. संतुष्टही आहेत की श्रेष्ठ जीवनावाले बनले, बापाचे बनले, सेवाधारी बनले, दुःखाची दुनिया मागे राहिली. पण संतुष्टतेमध्ये कधी कधी असंतुष्टता येते, न समजताही येते. कारण ज्ञान सहज आहे, आठवणही सहज आहे, पण संबंध आणि संपर्कात न्यारे आणि प्यारे बनून प्रीत निभावणे यात कधी सहज कधी मुश्किल बनून जाता.
ब्राह्मण परिवार आणि सेवेची प्रवृत्ती याला म्हणतात संबंध संपर्क. यामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये जसा अनुभव व्हायला पाहिजे तसा करत नाही. आता वेळ आहे विघ्न विनाशक बनून विश्वातील विघ्नांच्या मध्ये दुःखी आत्म्यांना सुखाची अनुभूती करवण्याची. खूप वेळेपासून ज्याची स्थिती निर्विघ्न असेल तोच विघ्न विनाशकचे कार्य करू शकतो. निर्विघ्न बनून शक्तींचा साठा जमा करा, तेव्हाच शक्तिरूप बनून विघ्न विनाशकचे कार्य करू शकाल. बापदादा म्हणतात, दोन विशेष गोष्टी पाहिल्या. अज्ञानी मुलं भारतामध्ये सीट घेण्यात आणि सीट देण्यात मगन आहेत. दिवसरात्र त्यांना स्वप्नातही सीट दिसते आणि ब्राह्मण मुलं सेट होण्यात बिझी आहेत. सीट मिळालेली आहे पण सेट होत आहेत. विदेशामध्ये आपणच बनवलेल्या विनाशकारी शक्तीपासून वाचण्याचे साधन शोधत आहेत. खूप लोकांचे जीवन जीवन नाही पण प्रश्नचिन्ह बनले आहे. अज्ञानी लोकांना वाटते आपला बचाव कसा होईल आणि ज्ञानी प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवण्यात लागलेले आहेत. ह्या आहेत विश्वातील बातम्या. आता वेगळ्या वेगळ्या दुःखामध्ये भटकणाऱ्या आत्म्यांना शांती द्या. बापदादा कुमारींना म्हणाले, ज्या जीवनात कमाई आहे असं जीवन बनवलं. लौकिक जीवनामध्ये बिना ज्ञानाने गमावणे आहे आणि ज्ञानी जीवनात प्रत्येक सेकंदात कमाईच कमाई आहे. तसे तकदीरवान सगळेच आहेत, पण कुमारिया आहेत डबल तकदीरवान. कुमारी जीवनात ब्रह्माकुमारी बनणे, ब्राह्मण बनणे हे खूप महान आहे. साधारण कुमारीपासून शक्तिरूप बनणे, मायाचा संहार करणारी शक्ती आहात.
मायाशी घाबरणारे नाही, कमजोर नाही, बहादूर. नेहमी श्रेष्ठ प्राप्तीची आठवण राहिली तर लहान लहान गोष्टी काहीच वाटणार नाही. हे जीवन आहे स्वराज्य अधिकारी जीवन. कसेही बंधन असले तरी हिम्मतने सहज सुटू शकते. थोडंही बंधन आहे तर योग अग्नीने भस्म करा. ओम शांती.